तर मंडळी, मनस्ताप देणाऱ्या लोकांना कसे ओळखायचे व त्यांच्याशी कसे वागायचे? 1. सर्वप्रथम त्यांच्याकडे दुर्लक्ष करू नका. दुर्लक्ष किती करणार, कधी ना कधी त्यांना सामोरे जावे लागणारच आणि म्हणूनच त्यांना फेस करायला शिका. 2. त्यांच्याशी संवाद साधण्याच्या अगोदर मनात ठाम निश्चय करा, त्याच्याकडून नक्की माझे मन दुखावले जाणार आहे, त्यामुळे मी माझ्या मनावर त्याच्या बोलण्याचा परिणाम करून घेणार नाही. 3. आणि जेव्हा त्याच्याशी बोलणे संपेल तेव्हा आपण मनाशी थोड्या वेळापूर्वी काय ठरवले आहे ते आठवा. वाटलंच होतं मला असंच काहीतरी होईल. तुमचे मन प्रचंड हलके होईल आणि त्याच्या बोलण्याचा परिणाम तुमच्या मनावर अजिबात होणार नाही. 4. तो व्यक्ती आपल्यासोबत काहीही बोलू देत, आपण त्याच्या बोलण्याला जास्त प्रतिसाद द्यायचा नाही. एक शब्दाचा प्रतिसाद द्यायचा. हो का, बरोबर आहे, अच्छा, चालेल, बरं. याचा फायदा त्याच्या मनाला कळून चुकेल की याने माझ्या बोलण्याला जास्त महत्त्व दिले नाही आणि आपण विचार करायचा, कुत्रा भुंकून भुंकून किती भुंकणार आहे, कधीतरी गप्प बसेल. 5. ती व्यक्ती आपल्याला जे पण काही सांगेल त्यात इंटरेस्ट तर अजिबात दाखवायचा नाही. आपोआप त्याला कळेल की याला आपले म्हणणे पटले नाही आणि आपल्याऐवजी त्यालाच मनस्ताप होईल. अशा लोकांसमोर आपल्या मनातील कुठलेच गुपित उघड करू नका, कारण आपले सांत्वन करून आपल्या मनातील ऐकून घेतील आणि 101% त्याचा आपल्याच विरुद्ध कटकारस्थान करण्यास वापर करतील. 7. आपल्या जवळच्या माणसाबद्दल तर चुकूनही त्याच्याजवळ बोलू नका, कारण आपलीच माणसे आपल्या विरुद्ध करण्यास यांना छान जमते. 8. आपले एखाद्या व्यक्तीबरोबर वैर असेल, मतभेद असतील तर ती गोष्ट अजिबात अशा लोकांजवळ सांगू नका. मग आपल्याशी सविस्तर चर्चा करण्याचे विषयच संपून जातील आणि त्या व्यक्तीशी संपर्क साधून ते अजून चार गोष्टी जास्त सांगून त्याची आपली भांडणे लावण्याचे कमी करणार नाहीत. 9. अशा व्यक्तींच्या डोळ्यात डोळे घालून बोला, कारण आपण जर नजर चुकून बोललो तर आपल्याला हा घाबरतोय असाच तो अर्थ घेणार.
पण आपण मनातून त्याचा रागराग करत आहे हे त्याला समजणार देखील नाही. 10. अशी माणसं कितीही सिरियस टॉपिकवर बोलत असले तरी आपण ते हास्यास्पद घ्यावं, मग जरी तुम्ही आतून अस्वस्थ असला तरीही. 11. ही लोकं ठरवूनच येतात, एक टार्गेट घेऊनच येतात की याला आपल्याला या ना त्या प्रकारे टेन्शन देऊन आपल्याला अस्वस्थ करायचे आहे आणि आपल्याला मनस्ताप द्यायचा आहे. त्यावेळेस त्याच्याकडे लक्ष देण्याऐवजी आपल्याकडे महत्त्वाची कामे आहेत असे दाखवावे. 12. आपण कितीही संकटात असलो तरी त्याची त्याच्याजवळ वाच्यता करणे तर सोडाच, पण बॉडी लँग्वेजवरूनही त्याला कळू देऊ नका, कारण ते याच मोक्याच्या शोधात असतात. सर्व काही ओके आहे असेच त्याला दाखवावे, नाहीतर मग तो आपला अजून फायदा घेण्यास कमी करणार नाही. 13. अशा लोकांजवळ आपली प्रगती, आपला आनंद आणि मिळवलेले यश याबद्दल चर्चा देखील करू नका. ते तोंडावर गोड गोड बोलतील आणि पाठीत खंजर खुपसतील. म्हणजेच तुमच्या आनंदावर कसे विरंजन घालायचे याची तयारी ते करतील. 14. ही माणसं इमेज कॉन्शियस असतात. अपमानित व्हायला घाबरतात आणि स्वतःची खोटी इमेज घेऊन फिरतात. तेव्हा चार लोकांमध्ये तर मुद्दामहून त्यांच्याबद्दल चांगलेच बोला, जरी तुम्हाला आवडत नसेल तरी. म्हणजे त्यांना आपल्याबद्दल वाईट बोलायला ठिकाणं कमी होतील. 15. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे अशा लोकांना कधीही पैसे मागू नका, कारण उगीचच त्यांना आपल्याबद्दल किंवा आपल्याला बदनाम करण्याची संधी मिळेल. तर मंडळी, तुम्हाला हे विचार कसे वाटले हे कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळतील. श्री स्वामी समर्थ.